आता सर्वच कामगारांच्या अडचणी तालुका स्तरावरच सुटणार. जळगाव संग्रामपूर व शेगाव येथे सुविधा केंद्राचा शुभारंभ. बुलढाणा जिल्ह्यातील कामगारांच्या अडचणी आता तालुका स्तरावर सुटणार आहेत. यासाठी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील तीनही तालुका ठिकाणी सुविधा केंद्राचा शुभारंभ सव्वीस जुलै रोजी करण्यात आला. कामगारांच्या नोंदणी व इतर लाभासाठी येणाऱ्या क्षुल्लक त्रुटींसाठी कामगारांना काम सोडून बुलढाणा जावे लागत होते. त्यात वेळ आणि पैसा खर्च होत होता. हे बाब हेरून माजी आमदार, कामगार मंत्री तथा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कोटे यांनी पुढाकार घेऊन महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण कार्य मंडळ मुंबईद्वारे संचालित तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्र जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव या तीन तालुक्याच्या ठिकाणी सुरू केले आहे. या तिन्ही केंद्राचे उद्घाटन केंद्रीय आरोग्यमंत्री खासदार प्रतापराव जाधव, माजी मंत्री आमदार डॉक्टर संजय कोटे यांच्या हस्ते नियोजित होते. परंतु शेगाव तालुक्यातील बालकाच्या हत्येची घटना पाहता दोन्ही नेते या सोहळ्याला उपस्थित राहिले नाहीत. कामगारांच्या सुविधेचा विषय पाहता स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या हस्ते तिन्ही ठिकाणी सुविधा केंद्राचा शुभारंभ कामगारांच्या व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. यावेळी जळगाव जामोद येथे बुलढाणा कामगार कल्याण मंडळ अधिकारी राठोड, तालुका अधिकारी वनारे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर किशोरजी केला, माजी नगरसेवक निलेश शर्मा, भाजपा युवा तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकरे, तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, गजानन सरोदे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक यावेळी उपस्थित होते. आर सी ट्वेंटी फोर news करता अनिल भगत, बुलढाणा.